संपूर्ण महाराष्ट्र आता जळायच्या, रक्तबंबाळ व्हायच्या परिस्थितीकडे चाललेला आहे. त्याच्या मागचं कारण आहे जातीय राजकारण. जातीय राजकारण हे गेल्या 5 वर्षांमध्ये एवढं जास्त वाढलेलं आहे ना, एवढं जास्त वाढले ना, तेवढं महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच झालं नव्हतं. तेवढं राजकारण आता जातीवरून चाललेलं आहे आणि त्याच्या मागचा शिल्पकार कोण आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. सत्ता गेली किंवा कुठल्याही एका पक्ष किंवा एका जातीच्या लोकांना उकसवायचं, त्यांना मोठं करायचं, त्यांना पुढं आणायचं आणि त्यानंतर सत्ता आली की त्याच जातीला, त्या धर्माला शांत ठेवायचा प्रयत्न करायचा, त्यांच्यावर काहीही ॲक्शन घ्यायची नाही, त्यांचं काय मत आहे ते जाणून घ्यायचं नाही. पण सत्ता गेली कीच राजकारण कसं पेटवता येईल, कसं महाराष्ट्र पेटवता येईल या गोष्टीकडे जे लक्ष लागलेलं आहे ना काही काही नेत्यांचं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा जळायच्या मार्गाने चाललेला आहे. आणि मला तर वाटतंय लवकरात लवकर ही गोष्ट घडणार आहे आणि त्याच्या मागचा एकच नेता असणार आहे शिल्पकार. त्याचं नाव तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की हे जे चुकीच्या मार्गाने चाललंय सगळं गोष्ट. विकासाच्या बाबतीत कोणी काही बोलत नाही. आरक्षण, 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 आरक्षण. अरे आरक्षण कोणालाच नको, सगळ्या जातींचं आरक्षण काढून घ्या. कशाला आरक्षण पाहिजे ते? जो भिकारी आहे, ज्याला पैशाची कमतरता आहे, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहे, त्याला त्यांना आरक्षण, तुम्ही त्यासाठी आरक्षण काढा, बाकी सगळ्यांचं आरक्षण काढून टाका. जातीवाद जेव्हा जोपर्यंत चालू राहील ना तोपर्यंत महाराष्ट्राचं, देशाचं ही जी प्रगती आहे ना ही थांबलेली राहणार आहे आणि आपण सगळे लोक त्या जातीमध्ये अडकून राहणार की हे असं चाललंय, तो जातीच तसा, तो जातीच तसा, हा असा तसा तसा. हे ज्या दिवशी बंद होईल ना त्या दिवशी समजायचं की महाराष्ट्र देश हा विकसित भारत होण्याच्या मार्गाने पुढे गेलेला आहे. आता सध्या फक्त जातीय राजकारण चालू आहे आणि या जातीविरुद्ध या जातीला भडकवायचं, त्या जातीला या जातीवर भडकवायचं, हे कुठेतरी चुकीच्या गोष्टी आहेत. जनतेने जरा सुधारलं पाहिजे. ह्या गोष्टी आहेत ना लक्षात ठेवा, या तुमच्याच ज्या पिढ्या येणार आहेत ना पुढच्या, त्यांना महागात पडणार आहेत. तुम्ही आता आरक्षणासाठी भांडताय, त्यांनी महाराष्ट्रात तुकडे व्हायला लागलेले आहेत. जरा विचार करा आणि तुमचं काय जे काय मत आहे ना ते कमेंटमध्ये मांडा. मला नक्की ऐकायचं तुमचं काय मत आहे. हा सगळं जे काय सांगितलं ना आता मी, हा माझा नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा हा एक अभ्यास आहे, ज्याला कळतंय की अरे कोण कुठला माणूस येऊन हे करायचा प्रयत्न करतोय, दबाव आणायचा प्रयत्न करतोय. स्वतःचं सरकार असताना काही करत नाही, पण दुसऱ्याचं सरकार आलं की कसं सरकारला त्रास होईल अशा गोष्टी करायच्या. या सर्व गोष्टी महाराष्ट्रात खूप वर्ष झालं बघतंय. तर नक्की तुमचं मत काय आहे ना ते नक्की कमेंटमध्ये मांडा आणि बघूया मला कोण किती कुठल्या पद्धतीने आपल्याला कमेंटमध्ये सांगतायत गोष्टी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.